नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असं मटणाचं कालवण गावरान पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे मी कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे सुकं, कोथिंबीर, लसूण, अद्रक, धने आणि त्यानंतर मी घेतलेली खसखस, तेजपत्ता, दालचिनी. आपल्याला सख्खा मसाला मस्त तेलावरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक वाटून घ्यायचा आहे. मटण आपल्याला कुकरला शिजून घ्यायचं आहे. तिथं कुकर ठेवून घेतलेला आहे मी. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तिथे कुकर आपला तापतोय, तेल टाकून घ्यायचं आहे. बघा मी तेल टाकून घेते, खूप छान लागते कालवण, नक्की करून बघा, एकदम चुलीवरची टेस्ट लागते. तर मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला फोडणीला टाकायचं आहे मटण, पहिलं शिजून घ्यायचं. तर तेल टाकून घेतलेलं आहे, कांदा टाकलेला आहे बारीक चिरून, मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरून. मस्त असे कांदा टोमॅटो तेलावरती व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तिथे मी परतून घेत आहे. मटण आपल्याला स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचं आहे 4 ते 5 पाण्याने. मटणामध्ये बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे, सुक्कं करून घ्यायचं. इथं टोमॅटो टाकून घेतलेला आहे, फोडणी करत आहे मी. आता बघा कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. आपण जेव्हा मटण टाकू तेव्हा बिलकुल मटणाला पाणी नाही राहिलं पाहिजे, एकदम सुक्कं झालं पाहिजे मसाल्यांमध्ये. तर कांदा टोमॅटो आपला परतून झालेला आहे. हळद टाकून घेतलेली मी अर्धा चमचा. हळद टाकल्यानंतर मिक्स केलेलं आहे. आता जे मटण धुतलेलं होतं ते मी टाकून घेत आहे. बघा मटणामध्ये बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे, नाही तर आपण जेव्हा कांदा टोमॅटोमध्ये मटण टाकतो खूप पाणी सुटतं आणि वास येतो मटणाचा. बिलकुलही पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. व्यवस्थित पूर्ण पाणी सुक्कं होईपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो हळद आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर धनाजिरा पावडर पण टाकायची आहे. शिजवताना छान सुगंध येतो. आणि आपल्याला कुकरला 4 ते 5 शिट्ट्या, 3 शिट्ट्या फुल करायच्या आणि 2 शिट्ट्या आपल्याला कमी गॅसवरती करून घ्यायच्या आहेत. मस्त असं मऊसूत मटण शिजून घ्यायचं. तिथे मी बघा मटण मस्त पाणी पूर्ण सुकलेलं आहे मटणामधलं. आता याच्यामध्ये पण थंड पाणी नाही टाकायचं, आपल्याला कोमट करून पाणी टाकायचं आहे. तर मी कोमट पाणी केलेलं आहे, खूप गरम नाही करायचं, कोमट करायचं, पाणी टाकून घ्यायचं. आणि कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या करायच्या आहेत. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचे.
तर आपल्याला कमी गॅसवर पण शिजून घ्यायचं आहे, मस्त शिजतं मटण. तर आता इथे मी कुकर लावून दिलेलं आहे, शिट्ट्या करून घेते, मटण शिजून घेते. खूप छान लागतं मैत्रिणी, एकदम गावची चव लागते. आपण जसं चुलीवरती बनवतो त्याच प्रमाणाची टेस्ट आपल्याला इथे लागते. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील, आपल्या व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच मैत्रिणी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर आपलं कुकर आता शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपल्याला एक साईडला ठेवून द्यायचा आहे. आता मसाला मी थंड झालेला आहे, मसाला बारीक वाटायचा आपल्याला, खूप पाणी नाही टाकायचं मसाला वाटताना, कमी पाणी टाकून आपल्याला मसाला वाटून घ्यायचा. म्हणजे आपण जसा पाट्यावरती मसाला वाटतो ना त्याप्रमाणे, खूप पातळ नाही लाटायचा, वाटायचा सॉरी, म्हणजे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतता येतो. इथे टोप ठेवून घेतलेला आहे, टोप गरम झालेला आहे, तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल थोडं जास्त टाकायचं म्हणजे आपल्या मटणाचं कालवण त्याला मस्त अशी तर्री आली पाहिजे. तेल गरम होऊन द्यायचं. आता जो आपण भाजलेला मसाला होता तो बारीक असा वाटून घेतलेला आहे मी. मसाला टाकून घेतला आहे तेलामध्ये. आणि आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो नंतर टाकणार मी, कारण तेलामध्ये टाकला ना तर मग तो जळल्यासारखा स्मेल येतो कालवणाला. त्याच्यामध्ये मसाला परतल्यानंतर मसाल्याला जेव्हा तेल सुटेल नंतर शेवटी आपल्याला वापरायचा आहे. मसाला टाकून घेतला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे मी, हळद टाकून घेतली, मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला मसाला लगेच तेल सोडतं, म्हणून आपण जेव्हा मसाला परततो त्याच्यामध्ये आपण मीठ वापरायचं मैत्रिणींनो. तर मसाला बघा खूप पातळ नाही आहे, मस्त घट्ट आणि एकदम बारीक असा वाटून घेतला आहे मैत्रिणींनो. आता इथे आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो मी टाकून घेतलेला आहे. 3 चमचे टाकलेले. थोडंसं तिखट बनवायचं, आपण भाकरीसोबत खातो ना, थोडं तिखट छान लागतं. आता हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला मस्त असा तेल साईडला आणि मसाला साईडला झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कलर पण बघा किती मस्त येतो आहे मसाल्याला. तेल थोडं जास्त वापरायचं, म्हणजे कसं मसाला साईडला आणि तेल साईडला झालं पाहिजे, तेव्हा छान तरी येते आपल्या कालवणाला. तर आता जे शिजवलेलं मटण होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. तर बघा कलर किती मस्त असा आलेला आहे आपल्या कालवणाला. याच्यासोबत ज्वारीच्या भाकरी, कांदा, लिंबू, नक्कीच मस्त असा बेत संडे आज स्पेशल मी बनवलेलं.
तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे बनवा. भाकरीबरोबर खायचं तर थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे खूप नाही. आता इथे मी पाणी कोमट वापरलेलं आहे, पाणी टाकून घेतलं आहे. आणि आता आपण हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनटासाठी मैत्रिणींनो कमी गॅसवरती उकळून द्यायचं आहे. कमी गॅस ठेवायचा. फुल गॅस तुम्ही जर ठेवला तर पूर्ण आपली तर्री जाणार कालवणाची. कमी गॅस ठेवायचा. तर आता 3 ते 4 मिनटासाठी मी कमी गॅसवरती उकळून घेणार आहे आणि तुम्हाला शेवटी दाखवते मी आपल्या कालवणाला किती मस्त असा कलर आलेला आहे, तरी पण आलेली आहे. कमी गॅसवर नेहमी उकळी येताना कमी गॅस ठेवायचा, फुल गॅस नाही ठेवायचा. तर आता इथे उकळी आलेली आहे बघा, तर मी कमी गॅस केलेला आहे. तर मैत्रिणींनो बघा आपल्या कालवणाला किती मस्त असा कलर आलेला आहे आणि मस्त तरी पण आलेली. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.